महायुतीच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी घोषणा केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी नोंदणीला आजपासून प्रारंभ झाला आहे. एकवीस ते साठ वर्ष दरम्यानच्या लाभार्थी महिलांना याचा लाभ होणार आहे. योजनेसाठी नोंदणीच्या पहिल्या दिवशी राज्यातील अनेक सेतू केंद्र आणि तहसील कार्यालयामध्ये नोंदणीसाठी महिलांनी मोठी गर्दी केली. योजनेत नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे जमा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सेतू केंद्रावर महिला आल्या होत्या. या योजनेत महिलांची नोंदणी झाल्यानंतर लाभार्थी महिलांची यादी जारी केली जाणार आहे. आज पहिल्याच दिवशी नोंदणी केंद्रावर महिलांनी मोठ्या उत्साहात नोंदणी केली. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये मिळणार आहेत. मध्य प्रदेश सरकारच्या लाडली बहिणा योजनेच्या धर्तीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. मध्य प्रदेशात ही योजना प्रचंड लोकप्रिय ठरली होती. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला मध्य प्रदेशात याचा फायदा झाला होता. भाजपने मध्य प्रदेशातील लोकसभेच्या सर्व जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला याचा मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. ही योजना गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. मात्र योजनेचा लाभ नेमका कोणाला मिळणार किंवा मिळणार नाही याबाबत महिला वर्गात अजून पुरेशी स्पष्टता नाही. त्यामुळे महिला वर्गात काहीसा संभ्रम आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे वयोवर्ष एकवीस ते साठ या वयोगटातील महिलांना मिळणार आहे. दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. तसेच दरवर्षी शासन या योजनेवर शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देणार आहे. याची अंमलबजावणी जुलै महिन्यापासून सुरू होणार असून या योजनेसाठी कोण पात्र ठरणार आहे ते आपण बघूया. महाराष्ट्राचे रहिवासी असणारे, त्याच्यानंतर विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. त्यानंतर वयोवर्ष साठ या वयापर्यंतच यामध्ये पात्र महिला ठरतील. यामध्ये अपात्र महिला कोण ठरतील ते पण बघूया. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिला हे यामध्ये अपात्र ठरणार आहेत. घरामध्ये कोणी टॅक्स भरत असेल, कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीवर असेल किंवा निवृत्ती वेतन घेत असेल किंवा पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल, कुटुंबातील सदस्याकडे चारचाकी वाहन असेल, असे लोक यामध्ये अपात्र ठरणार आहेत. त्यामध्ये ट्रॅक्टर हा विषय वगळून बाकी वाहने असल्यास म्हणजे ट्रॅक्टर असल्यास चालून जाईल.
या योजनेसाठी अर्ज करताना आपल्याकडे कोणती कागदपत्रे असणे आवश्यक आहे ते आपण बघूया. यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला असणे आवश्यक आहे, रहिवासी दाखला असणे आवश्यक आहे, त्यानंतर बँकेचे पासबुक, फोटो आणि अधिवास प्रमाणपत्र हे एवढे डॉक्युमेंट आपल्याला असणे आवश्यक आहे. योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरल्या जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे.